दादा, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
आजचं नियोजन म्हणजे राहुल शेटनी एक शब्दावर बैल दिला आम्हाला. आमचा पायरा दुसरा होता, तो कॅन्सल झाला. तर राहुल शेटनी एका शब्दावर एका फोनवर बैल दिला लगेच आणि मग हा दिवस बघायला भेटला आज. गुलाल गुलाल मेन आहे आम्हाला.
कारण तांबडी बुलेट बिनजोड मुंबईमध्ये एक वे- आगळं वेगळं नाव आहे, बिनजोडमध्ये गाजत असतंय. काय सांगाल आज शंभूबद्दल?
आता शंभू म्हणजे आज वीस पंचवीस दिवस झालं घाटावरून उतरावल्या खाली, लगोपाठ पाच शर्ती झालेल्या आहेत, अजून एक पण हार नाही झाली. असं त्याचं वैशिष्ट्य आहे. त्याच्या नशिबाला हार नाही.
अं, काय सांगाल, कारण घाटावर सुद्धा त्यांनी एक छाप सोडली होती आणि खूप चांगला असा मैदान गाजवत असतोय.
घाटावर पण मैदान त्यांनी गाजवलीच, पण काही कारणास्तव त्यांच्याकडं जास्त मुलं पण नव्हती, त्यामुळं बैल सुट्टीला त्यांच्याकडून सुटून यायचा, असं सात आठ वेळा झालेलं आहे. त्यामुळं वरती जास्त काही त्यांनी पराक्रम गाजवला नाही, पण मुंबईमध्ये आहे प्रत्येक शर्तीला विजय.
दोन हजार सव्वीसमध्ये गुलाल प्राप्त राहतोय आणि खूप चांगला असा बिनजोडचा छाप सोडत आहे.
बिनजोडचा म्हणजे आमच्याकडे अजून एक आहे गोविंदा म्हणून, इकडेच बांधला पाठीमागं, तो पण आमच्या दावणीचा हिराच आहे, मेन हिरा आहे. दुसरा हिरा हा आहे.
बघा मित्रांनो, गोविंदा पण आपल्याला आज दिसतोय आणि आज मैदानामध्ये गोविंदा सुद्धा आहे. आ- आज अ, जुळून गाडी जुळून आली नाही आहे, कारण आज बिनजोडचं नाव सोडून सुद्धा गोविंदा आज उभा आहे आणि तांबडी बुलेट आज अ, मु- बोरीचेवाडीच्या मैदानामध्ये खूप चांगला असा गुलाल प्राप्त झाला आहे. दादा, कोणासोबत आज नियोजन झालं?
आज कोहिनूर होता, निलेश शेठ गोडविंदे किकवी यांचा. दोन्ही साईड पब्लिक पलतो, चांगला वासरू पलतो.
बघा मित्रांनो, आज अ, त्यांना सुद्धा विचारूया, कारण अ, आज अ, जो नियोजन तांबडी बुलेट सोबत झालेलं आहे, काय नाव दादा? कोहिनूर. कोहिनूर सुद्धा आज मालक सुद्धा आहेत. दादा, काय सांगाल आज?
आनंद आहे आम्हाला, आज म- गुलाल झाला. भावा भावांमध्ये आमचं नियोजन झालं होता. नियोजन हे अचानक झालं होतं रात्री.
कारण कोहिनूर हा आपला चिक्या सारखा सेम डिक्टो कॉपी दिसते, काय सांगाल?
सेम आमच्या दावणीचा एकदम कोहिनूर म्हणजे हिरोच आहे तो सध्या. आमच्या दावणीतला हिरो आहे.
अ, काय सांगाल कोहिनूरच्या इतिहासाबद्दल?
इतिहासाबद्दल बैल आत्ता आता उजेडात आलेला आहे. बैल पळतो, पण बैल पायऱ्यामुळे थोडा लपला होता. आता दोन चार मैदानं झाली, चांगले चांगले बैल घालून आम्ही उजेडात आणलेला आहे.
अ, कुठून घेतला?
आम्ही चाळीसगाववरून घेतला होता.
अ, काय रुपयामध्ये खरेदी झाली?
ती एक लाख पंचवीस हजाराची खरेदी होती तेव्हा. आदत होता वासरू, आजारपणातून आत्ता उठलेला आहे. सात आठच बिनजोड केल्या, पण चांगल्या टॉपच्या केलेल्या आहे.
बघा मित्रांनो, आज अ, कोहिनूर सुद्धा आपल्या सोबत आहे आणि खूप चांगला असा गुलाल प्राप्त आहेत आणि गोविंदाचा खास सहकारी आज आपल्या सोबत आहे, त्यांना सुद्धा विचारूया, कारण नेहमी ते गोविंदाच्या सोबत आणि तांबडी बुलेटच्या सोबत असतात. दादा, काय सांगाल?
तांबडी बुलेट तर काय कसं आहे, गाडी बघून पळतोय. गाडी तर काही सोडतच नाही बिलकुल. प्रत आम्हाला माहीतच आहे की प्रत्येक मैदानात आमचा गुलाल आहेच, कारण की गाडी गाडी बघून पळतोय. गाडी समोरची याला पुढे निघूनच नाही देत अक्षरशः.
अ, आज अ, कोहिनूरने सुद्धा करून दाखवलं, कारण तांबडी बुलेटला पायरा जो होता आणि टॉपचा पायरा म्हणजे कोहिनूर, काय सांग कोहिनूरबद्दल?
कोहिनूर तसा आमचा घरचाच आहे, आमचा घरचा संबंध आहे, चांगले संबंध आहेत आणि एका फोनवर पायरा झालेला आहे. रात्री अचानक झालेला आहे पायरा.
अं, आज तुम्ही गोविंदा सोबत असता, अखंड महाराष्ट्र जिथे गोविंद जातोय तिथे तुम्ही सोबत असता आणि मागील अ, हिंदकेसरी मैदानामध्ये सुद्धा तुम्ही एक अ, सहकारी म्हणून गोविंदाचे ठामपणे उभे होते, काय सांगाल गोविंदाबद्दल?
आमची एकच इच्छा होती, नाव पुढे हिंद केसरी लागलं पाहिजे गोविंदाच्या, ते आमचं स्वप्न पूर्ण केलं, हेच आमचं हे.
अ, काय सांगाल आज बिनजोडचं मैदान आणि गोविंदा आज अ, उभा राहिलाय, कारण आज गाडीच अ, जुळली नाही.
कसं आहे नाव गोविंदा कसं आहे सध्या कसं टॉपला आहे, टॉपलाच आहे, त्याच्यामुळे गाडीच नाही जमत. नाव सोडले सकाळपासून, काही जोडत नाही झाला अजून.
अ, एक नवीन चेहरा म्हणजे कोहिनूर आणि गोविंदा कधी बघायला मिळेल?
भविष्यात नक्कीच बघायला मिळेल.
कारण अ, गो कोहिनूर सुद्धा एक अ, आपला घाटावरचा चिक्या अशी एक कॉफी दिसते आणि बरेचसे सहकारी बोलत असतात का चिक्यासारखाच पळ सुद्धा आहे त्याचा.
फल तर खूपच छान आहे, जसा बैल भेटेल तसा पळतो.
अ, बघा खूप चांगलं असं सांगितलेलं आहे आणि दादांच्याकडे सुद्धा आपण जात आहोत. दादा तुम्ही तर अ, तांबडी बुलेट सोबतच असता, काय सांगाल?
शंभर टक्के. काय नाही, आमच्या दावणीचा हिराच येतो गोविंदानंतर तोच नाव करतोय. अजून घरी दोन वासरं आहेत, जिगर महाकाल, ती पण आमची सुंदर अशी गाडी पलते. ती पण आमच्या दावणीला म्हणजे हार म्हणजे नाहीच आहे. शंभर टक्के नव्याण्णव टक्के तर आम्हाला गुलालच आहे, कारण नियोजनच तसं असतं. आविष्कार भोईर नियोजन करतो, आविष्कार भोईरचं नियोजन म्हणजे टॉप.
अ, आज तांबडी बुलेटने गुलाल प्राप्त झालेला आहे आणि खूप चांगला असं बिनजोड सुद्धा गाजवत आहे. मागील अ, सीझनमध्ये तांबडी बुलेटने एक छाप सोडली होती, काय सांगाल?
छाप सोडली होती, आत्ता पण ह्या सीझनला पण एक पण गुलाल पडलेला नाही त्याचा. घाटावर होता बैल, उ- सुट्टीला मस्ती करतो बैल म्हणून त्यांच्याकडून बैल सुटून यायचा. तिथं पट्टीचा नियम आहे, त्यामुळे त्यांच्याकडून बैल सुटून यायचा. सात आठ मैदान तसंच झालं. त्यांनी पण ते मग मैदानात जाऊन फेरे काढायचे. मग बैल खाली आला, त्याला आम्ही सराव दिला थोडा, मग नंतर प पाच गुलाल झाले ते लागोपाठ.
अ, बघा खूप चांगलं असं सांगितलेलं आहे. आज अ, उभा राहिलाय महादेवाचा नंदी गोविंदा, मैदानात येऊन सुद्धा जोड मिळाला नाही.
जोड तसा आता सकाळपासून नाव सोडलेलं आहे त्याचा, आता जोड झालाच नाही त्याला, तर मग आता काय पर्याय नाही त्याला. आता बैल भरून आम्ही घरी जाऊ. टाइम पण खूप झालेला आहे.
अ, दादा पुसेगाव हिंद केसरीमध्ये गोविंदाने मुंबईचं नाव वर आणलं, काय सांगाल?
काय नाही, आमची एक एक एकच इच्छा होती का गोविंदाच्या व घाटावर जाऊन त्यांनी नाव करावं, ते आमची इच्छा त्यांनी पूर्ण केलेली आहे. अ, श्रीनाथ केसरी ट्रॅक्टरचा विजेता झाला, अ, हिंद केसरी मैदानात चार पाच नंबर केला, ते तर आमची इच्छा पूर्ण केलेली त्यांनी.
अ, खूप चांगलं असं दादांनी सांगितलंय. आणि आज अ, चिक्याचे मालक चिक्याचे मालक सुद्धा आले आहेत, कोहिनूरचे मालक सुद्धा आलेले आहेत, अ, त्यांना सुद्धा विचारूया. अ, खूप चांगलं असं आज अ, कोहिनूरने गुलाल प्राप्त झालेले आहे. दादा, तुमची ओळख सांगा.
मी एक छोटा गाडा मालक आहे, निलेश रघुनाथ घोडविंदे. माझी गाडी माझ्या मुलाच्या नावाने पळते, कौस्तुभ निलेश घोडविंदे.
अ, आज अ, मुंबईमध्ये नवीन एक चेहरा बघायला मिळतोय आणि डिक्टो कॉपी म्हणजे चिक्या, काय सांगाल कोहिनूरबद्दल? कारण
नाही, आता ते कसं आमच्या छोटे छोटे आम्ही शर्यती करतो, आम्ही काय मोठ्या शर्यती करत नाही. आमचा नवीनच वासरू आहे, चालले छोटे छोटे गुलाल आपले चालले, अकरा हजार बारा हजार अकरा हजार बारा चालू आहे असं आमचं.
अ, दादा, खूप चांगली अशी खरेदी तुम्ही केली आणि बिंजोडच्या मैदानामध्ये आता पाच सहा गुलाल लगातार गुलालामध्ये राहिला आणि आज नियोजन झाला तांबडी बुलेट सोबत, काय सांगाल?
कसं तुंगे शेटच्या मुलांचा काल फोन आला होता की अं, आम्हाला कोहिनूर पाहिजे, तर मी कसं शक्यतो कोणाला नाही म्हणत नाही. आपल्याकडे कोणी बैल मागू द्या, मी एक छोटा गाडा मालक आहे. आपण जेव्हा बैल मागतो कोणाकडे ना, आपल्याला कोणतरी नाही म्हणतं तेव्हा आपल्याला खराब वाटतं, पण मी कधीच कोणाला नाही म्हणत नाही. आपण प्रत्येकाला बैल देतो आम्ही.
बघा, आज नवीन एक मुंबईमध्ये चेहरा आणि कोहिनूरचे मालक दादांनी खूप चांगला असा अनुभव सांगितला. दादा, काय सांगाल, आता बिंदोडच्या शर्यत अ, ही सीझन दोन हजार सव्वीस चालू झालेली आहे, कसं वाटेल, क- कोहिनूर कसा पुढे जा जाईल?
आहेत, अं, आमचे मित्र आहेत, अं, निलेश खडे आहे, कैलासमती आहे, अं, आमची माझा हा वासरू कैलासमतींच्या विराटमध्ये पण पळतो. छोट्या मोठ्या शर्यती चालू आहेत, इथून पुढे म- मी त्यांच्याच बरोबर राहणार आहे. आहे चालू का आता छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या आपण करत राहू शर्यती असं.
अ, खूप चांगलं दादांनी सांगितलं आहे. दादा, अ, आजच्या नियोजनासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
धन्यवाद.